रिस्पॉन्स आहे आपला?
मी जवळजवळ पूर्ण लोकसभा मतदारसंघ सकाळपासून फिरतोय. खेड तालुका, आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका आणि शिरूर तालुका या सगळ्या मतदारसंघामध्ये फिरल्यानंतर प्रत्येक मतदार मतदान केंद्रावर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. अगदी कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा काही गावांमध्ये साठ पासष्ट टक्के आसपास मतदान झालेलं आहे. एकंदरीत अंदाज पाहता शिरूर शहरामध्ये काही ठिकाणी मतदानाची आकडेवारी जरी कमी असली तरी सहा वाजेपर्यंत हे शहर साठ टक्क्याच्या पुढे जाईल अशी मला अपेक्षा आहे. आणि सगळं होत असताना वातावरण जर पाहिलं तर एक प्रचंड उत्साह जनतेच्या मनामध्ये आहे आणि एकंदरीत त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून पाहिलं तर ह्या वेळेला माझ्या बाजूने जवळजवळ साठ ते सत्तर टक्के मतदान झालेल्या मतदानापैकी नक्कीच मला मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणी त्यांचे बूथ सुद्धा नाही आहेत, कार्यकर्ते सुद्धा नाही आहेत आणि लोक ज्या पद्धतीनं माझ्याशी बोलतात, चर्चा करतात, हावभाव जे आहेत त्यावरून जास्तीत मतदान मला होईल अशी एकंदरीत चित्र दिसतं.
मतदारांची आकडेवारी जर कमी असली तरी शिरूर शहर तालुक्याची सकाळपासून मतदान संख्या एकदम प्रमाण जास्त आहे, त्याबद्दल काय आपलं?
ते सांगतो मी, काही ठिकाणी कमी आहे, काही ठिकाणी जास्त आहे, परंतु संध्याकाळी सगळं बॅकलॉग भरून निघेल आणि साठ पासष्ट पासष्ट टक्क्याच्या आसपास मतदानाची आकडेवारी जाईल.
किती मतांनी विजय होईल असं आपल्याला वाटतं?
किती मताने हे मोजण्यापेक्षा माझा विजय हा दणदणीत मताने होईल.
यावेळेस चौकार
चौकार नक्की होईल, चौकार झालेला आहे ऑलरेडी.
शिरूर शिरूरकरांना जेवढा तुम्ही विकास कामासाठी हातभार दिलेला आहे तेवढीच शिरूरची जनता तुमच्यावर प्रेम करीन असा विश्वास आहे.
शंभर टक्के आहे, म्हणून मी त्या विश्वासानं मी इथं आलो. जन मी पाहतो सगळ्या जनतेला अनेक महिन्यापासून पाण्याचं योजना असेल, रस्त्याची कामं असेल, लाटा आयोगाची शाळा असेल, हे सगळे प्रकल्प विकास निधीची कामं करत असेल, कचरा डेपोचं काम असेल, हे जवळजवळ शं पंच्याहत्तर ऐंशी कोटीच्या वर कामं या ठिकाणी आपण केलेली आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.